नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेलमध्ये किंवा आता व्हिडिओमध्ये बघत असाल की त्याच्यामध्ये आम्ही लिहिलं आहे की 18 वर्षानंतर राहू महाराज बदल घेऊन येत आहेत. आतापासून ते ऑगस्ट 2026 पर्यंत वृश्चिक राशीच्या लोकांच्या जीवनात एक मोठा बदल घडवणार आहेत. सुरुवातीला समजून घ्या, राहू महाराज सध्या आपल्या परममित्र शनी महाराजांच्या कुंभ राशीत आहेत आणि गुरु बृहस्पतीच्या नक्षत्रातून बाहेर येऊन आता राहूने स्वतःच्या शतभिषा नक्षत्रात प्रवेश केला आहे. या नक्षत्राला राहूला जबरदस्त बळ प्राप्त होते आणि तो जीवनात दोन प्रकारचे वादळ आणतो. एक वादळ जे तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करून टाकते आणि दुसरे वादळ जे चाललेल्या चांगल्या गोष्टी आहेत ते सुद्धा बिघडवून टाकतं. मग तुमच्यासाठी कोणते वादळ येईल, राहू काय मोठे बदल आणणार आहे याचीच संपूर्ण माहिती आज आम्ही तुम्हाला देणार आहे. राहू चतुर्थ भावात सर्वात मोठे बदल घडवतो. वृश्चिक राशीसाठी राहू चतुर्थ भावात आहे. हा चतुर्थ भाव जनता, पैतृक संपत्ती, घर, गाडी, हृदय भावना, मातृसुख याशी संबंधित असतो. येथे राहू सकारात्मक झाला तर अचानक प्रतिष्ठा आपली वाढते, सामाजिक मान सन्मान मिळतो, कला, राजकारण, मीडिया क्षेत्रात अचानक प्रचंड नेम फेम मिळतो, भौतिक सुखाची इच्छा वाढते आणि ती पूर्ण नक्की होते. या काळात तुम्हाला गाडी, घर, प्रॉपर्टी घेण्याची प्रचंड इच्छा होईल आणि ती पूर्णसुद्धा होईल. पण राहूचे नियम वेगळे असतात. राहू 100% शुभ परिणाम कधीच देत नाही. म्हणूनच पैतृक संपत्तीत वाद होतील, तणाव वाढू शकतो, आईच्या आरोग्याची काळजी तुम्ही घ्यावी. राहूची पाचवी दृष्टी अष्टम भावावर आहे. अष्टम भाव शिक्षण, रिसर्च, ऑकल्ट विज्ञान, गूढ ज्ञान, अनपेक्षित लाभ याचा असतो. राहू इथे तुम्हाला उच्च शिक्षणाची प्रेरणा देईल, नवीन कौशल्य शिकण्याची इच्छा तुमची होईल, रिसर्च, डीप ॲनालिसिस, ऑकल्ट स्टडीमध्ये यश, अनपेक्षित धनलाभ तुमचा होऊ शकतो. पण अनावश्यक मानसिक तणाव तुम्ही टाळा. कामात छोटे छोटे अडथळे तुमचे येऊ शकतात म्हणून घाबरू नका. कामात डिले झाला तरी लर्निंग मोडमध्ये जा. राहू तुम्हाला 24 कॅरेट सोनं बनवतं, पण थोड्या परीक्षासुद्धा घेतो. राहूची सातवी दृष्टी ही दहाव्या म्हणजे कर्मभावावर आहे. ते सर्वात पॉवरफुल असते. येथे राहू जॉबमध्ये प्रमोशन देतो, नवीन जॉब, नवीन ऑपॉर्च्युनिटी, ट्रान्सफर विथ इन्क्रीमेंट, व्यापाऱ्यांना मोठे कॉन्ट्रॅक्ट, एकापेक्षा जास्त व्यवसाय सुरू करण्याची प्रेरणा, असं सगळं काही मिळतं. पण आपण सावधान राहावं. ओव्हर कॉन्फिडन्सने आपले नुकसान होऊ शकते. जास्त पैशाच्या हव्यासात चुकीचे निर्णय घेऊ नका. पेमेंटशिवाय मोठा कॉन्ट्रॅक्ट घ्यायचा नाही. लक्षात ठेवा, राहू उंचीवरून उचलतो, पण एक चूक केली तर खालीसुद्धा फेकतो. राहूची नववी दृष्टी द्वादश भावावर आहे. द्वादश भाव म्हणजे विदेश प्रवास, विदेशात शिक्षण, खर्च, कोर्ट कचेरी.
शुभ परिणाम म्हणजे विदेश यात्रा होईल, विदेशात सेटलमेंट होईल, इंटरनॅशनल कंपनीत जॉब, व्हिसा, PRमध्ये अडकलेले कामं सुटतील. अशुभ परिणाम काय मिळतील तर फिजूल खर्च वाढतील, आरोग्यावर छोटे छोटे खर्च होतील, चुकीच्या लोकांमध्ये मध्यस्थी केली तर तुम्ही अडकू शकतात, शॉर्टकट, चुकीचे मार्ग घातक ठरू शकतात. म्हणूनच कोणाच्याही भांडणात पडू नका, कोणासाठीही गवाही देऊ नका, मध्यस्थी करू नका. तुमच्या कुंडलीत राहू शुभ आहे की अशुभ हे कसं ओळखावं? राहू शुभ असेल तर सर्व परिणाम चांगले होतील. मग कसं चेक करावं? तुमची पत्रिका बघा. राहू जर तुमच्या पत्रिकेत 6व्या, 8व्या, 12व्या भावात असतील तर वाईट परिणाम तुम्हाला मिळतील आणि बाकी मग सगळ्या ठिकाणी राहू चांगले परिणाम देतात. यासाठी तुम्ही ओम राह राहवे नमः या मंत्राचा जप केला तर तुम्हाला चांगले फळं नक्की मिळतील. तर मित्रांनो, हे होते राहूचे वृश्चिक राशीचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.